तुमचं मत महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य निवडत आहे. धीरज देशमुख यांच्याबद्दल कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांचं लातूर ग्रामीणच्या मतदारांना आवाहन. मुरुड येथील सभेला अलोट गर्दी. काँग्रेसने दिलेल्या पाच गॅरंटी, प्रत्येक गृहिणीला महालक्ष्मी योजनेतून 3000 रुपये, शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत कर्जमाफी, प्रत्येक कुटुंबाला 25 लाख रुपयांपर्यंत आरोग्य विमा, बेरोजगारांना 4000 रुपये भत्ता, महिलांना मोफत बस योजना सुरू केली. आमच्या योजना यशस्वीपणे सुरू असल्याची माहिती कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांनी दिली. त्याचबरोबर लातूर ग्रामीणची जनता मतदान करून धीरज देशमुख यांना केवळ आमदार म्हणून निवडत नाहीये, तर महाराष्ट्राचे उद्याचे एक नेतृत्व निवडत असल्याची प्रतिक्रियाही त्यांनी दिली आहे. मुरुड येथे लातूर ग्रामीणचे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज विलासराव देशमुख यांच्या प्रचारानिमित्त आयोजित सभेत ते बोलत होते. महालक्ष्मी योजनेचे पैसे थेट महिलांच्या बँक खात्यात जमा होत आहे. महाराष्ट्रात भाजप खोटी माहिती पसरवत असल्याचा आरोप करत महाराष्ट्रातील जनतेला काँग्रेस महाविकास आघाडी एक चांगले सरकार देईल, असा विश्वासही डी. के. शिवकुमार यांनी व्यक्त केलाय. ही लातूर ग्रामीणची नव्हे तर महाराष्ट्राची निवडणूक. महायुती सरकार लोकशाही, संविधान मानत नाही. अशा सरकारला धडा शिकवण्याची गरज आहे. महिलांचे, तरुणांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडी सत्तेत असण्याची गरज आहे, असे वक्तव्य आमदार धीरज देशमुख यांनी केले. लातूरच्या विकासाचे प्रवेशद्वार हे मुरुड आहे. लातूरचा विकासाचा पहिला घास आदरणीय विलासराव देशमुख यांनी मुरुडला दिला. ही लातूर ग्रामीणची निवडणूक नाही तर महाराष्ट्राची निवडणूक आहे. लाडक्या बहिणींना तुमचा हा भाऊ महालक्ष्मी बनवणार आहे. महायुतीने तुम्हाला 1500 रुपये दिले आहेत, परंतु महागाई इतकी वाढवून ठेवली आहे की ते फक्त तेलाच्या डब्यालाच महिलांचे 2200 रुपये जातात. महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर महिलांना 3000 रुपये दिले जातील, असे त्यांनी म्हटले. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर 7000 रुपये भाव देणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केलाय. यावेळी धीरज देशमुख यांनी येत्या काळात रायगाव धरणाचे पाणी मुरुडला आणणार असल्याची माहितीही दिली आहे.
मुलींना नमस्कार. आदरणीय वडीलधारी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.